नमस्कार मित्रांनो, प्रयोगाचे नाव आहे आयर्न ऑक्साइड तयार करणे व त्याचे गुणधर्म अभ्यासणे. या प्रयोगासाठी आपल्याला लागणार आहे लोखंडी नट किंवा स्टील वूल, खलबत्ता, प्लास्टिकचे हातमोजे, चंचुपात्र, सोडियम हायपोक्लोराईडचे विरंजक द्रावण, गाळण कागद, चिमटा, पाणी, विरल हायड्रोक्लोरिक आम्ल, संहत हायड्रोक्लोरिक आम्ल, परीक्षा नळ्या, परीक्षा नळी स्टँड, नरसाळे, तिवई, पेंट स्क्रॅपर. प्रयोगशाळेत आयर्न ऑक्साइड हे संयुग तयार करणे. खबरदारी म्हणून हातात प्लास्टिकचे हातमोजे घाला. एका चंचुपात्रात लोखंडाचे नट किंवा स्टील वूल ठेवा. इथे आपण दोन्ही वापरू. लोखंडाचे नट किंवा स्टील वूल पूर्णपणे बुडेल एवढे सोडियम हायपोक्लोराईडचे द्रावण चंचुपात्रात ओता. चंचुपात्र मोकळ्या हवेत सूर्यप्रकाशात ठेवा. सूर्यप्रकाशामुळे द्रावणाचे तापमान वाढेल व अभिक्रिया जलद गतीने होईल. मोकळ्या हवेत ठेवल्याने अभिक्रियेत तयार होणाऱ्या वायूच्या वाफा दूरवर नेल्या जातील. चंचुपात्र सूर्यप्रकाशात पाच ते सहा तास ठेवले होते. आता यातून स्टील वूल आणि लोखंडी नट उचलून बाजूला घ्या. नट वापरला तर त्याच्या पृष्ठभागावर जमलेला आयर्न ऑक्साइड पेंट स्क्रॅपरने खरवडून काढा. स्टील वूलवर जमलेला आयर्न ऑक्साइड द्रावणात जमा झालेला दिसेल. मिश्रण गाळण कागदातून गाळून घ्या. गाळल्या गेलेल्या द्रावणास अद्यापही लालसर तपकिरी झाग दिसत असेल तर पुन्हा एकदा द्रावण गाळून घ्या. गाळून आलेले इतर पदार्थ दूर करण्यासाठी गाळण कागदावर मिळालेले आयर्न ऑक्साइड आपण पाण्याने धुवून ते सूर्यप्रकाशात वाळवूया. आता हे आपण सूर्यप्रकाशात वाळवले आहे. आयर्न ऑक्साइड अधिक बारीक हवे असेल तर खलबत्त्यात कुटून घ्या.
निरीक्षण. अभिक्रियेनंतर पात्रातील मिश्रण तपकिरी बनते. गाळण क्रियेनंतर फेरिक ऑक्साईडचे तांबूस तपकिरी कण मिळतात. इथे घडणारी रासायनिक अभिक्रिया पुढीलप्रमाणे. निष्कर्ष. सोडियम हायपोक्लोराईट हे ऑक्सिडीकारक आहे. ते अस्थिर असल्याने त्याच्यामधून नवजात ऑक्सिजन बाहेर पडतो. हा नवजात ऑक्सिजन तीव्र ऑक्सिडीकारक आहे. हा लोखंडाचे आयर्न ऑक्साईडमध्ये ऑक्सिडीकरण करतो. या पद्धतीने प्रयोगशाळेत फेरिक ऑक्साईड तयार करता येते. दक्षता. हा प्रयोग करताना सुरक्षिततेविषयक काळजी घ्यावी लागत असल्याने हा प्रयोग विद्यार्थ्यांनी स्वतः करू नये. प्रयोगशाळेत शिक्षकांनी हा प्रयोग करून दाखवावा. आयर्न ऑक्साईडच्या गुणधर्मांचा अभ्यास करणे. भाग ए मध्ये मिळालेल्या आयर्न ऑक्साईडची भौतिक स्थिती आणि स्वरूप यांचे निरीक्षण करा व नोंद करा. आयर्न ऑक्साईडचा वास नोंदवा. एका परीक्षा नळीत थोडे आयर्न ऑक्साईड घ्या. त्यात पुरेसे पाणी ओता. आणि परीक्षा नळी चांगली हलवून निरीक्षण करा. दुसरी परीक्षा नळी घेऊन त्यात थोडे आयर्न ऑक्साईड घ्या. त्यात थोडे विरल हायड्रोक्लोरिक आम्ल ओता. परीक्षा नळी चांगली हलवून निरीक्षण करा. तिसरी परीक्षा नळी घेऊन त्यात थोडे आयर्न ऑक्साईड घ्या. त्यात थोडे संहत हायड्रोक्लोरिक आम्ल ओता. संहत हायड्रोक्लोरिक आम्ल वापरताना काळजी घ्या. परीक्षा नळी चांगली हलवून निरीक्षण करा.
निरीक्षण. आयर्न ऑक्साईडची भौतिक स्थिती, स्वरूप तांबूस तपकिरी स्थायू पदार्थ, वास गंधहीन, पाण्यातील विद्राव्यता पाण्यात अविद्राव्य, विरल आणि संहत आम्लात विद्राव्य. निष्कर्ष. आयर्न ऑक्साईड हा तांबूस तपकिरी रंगाचा स्थायुरूप पदार्थ असून तो पाण्यात अविद्राव्य पण विरल आणि संहत आम्लात द्रावणीय आहे.